जय बजरंग बली हा केवळ एक उद्घोष नव्हता, तर शिवनेरी नावाच्या त्या प्राचीन डोंगरकुशीत वसलेल्या गावाचा तो श्वास होता. त्या विशिष्ट वर्षातील दिनदर्शिका जेव्हा 22 नोव्हेंबरच्या पानावर स्थिरावली, तेव्हा संपूर्ण गावावर एक अस्थिर शांतता पसरली होती. खगोलशास्त्रज्ञांनी नोंदवले होते की हा दिवस शनी महायोग घेऊन आला आहे, वर्षातील सर्वात मोठा शनिवार, ज्याची ऊर्जा, कालावधी आणि महत्त्व अलौकिक होते. हा दिवस शिवनेरीच्या नियतीचा अंतिम निर्णय घेऊन येणार आहे, अशी एक जुनी भविष्यवाणी पिढ्यानपिढ्या सांगितली जात होती. गावाच्या माथ्यावर असलेले काळभैरव मंदिर या दिवसाच्या आगमनाची वाट पाहत हजारो वर्षांपासून उभे होते. या गावाची मुख्य व्यथा होती पाण्याची. गेली अनेक वर्षे त्यांची जीवनदायिनी जीवनधारा विहीर कोरडी पडली होती. 100 वर्षांपूर्वीच्या एका नैसर्गिक आपत्तीत ही विहीर दगडांच्या गर्भात गाडली गेली होती, परंतु लोक त्याला देवाने दिलेला शाप मानत होते. या वेदनेचा भार सर्वात जास्त जाणवत होता तो म्हणजे रघुनाथ अण्णांना. शंभरी पार केलेले रघुनाथ अण्णा, जे केवळ पुजारी नव्हते, तर गावाच्या स्मृतींचे आणि धैर्याचे प्रतीक होते. त्यांच्या चेहऱ्यावर प्रत्येक कोरड्या दिवसाची वेदना स्पष्ट दिसत होती. त्यांच्या पणजोबांनी त्यांना सांगितलेली काळलिपीची गोष्ट त्यांच्या मनात सतत जागृत होती. ती लिपी फक्त याच महाशनिवारच्या दिवशी उघडते, हे सत्य त्यांना माहीत होते. महाशनिवारच्या पहाटे जेव्हा सूर्य आपले रूप पूर्णपणे प्रकट करत नव्हता, तेव्हा रघुनाथ अण्णा मंदिरात ध्यानाला बसले होते. वातावरणात विलक्षण गारवा होता, पण त्यांच्या छातीत आगीचा गोळा होता. त्यांना अचानक मंदिराच्या कळसातून मंद आवाज ऐकू आला, जणू प्राचीन धातू एकमेकांवर घासले जात आहेत. त्यांनी वर पाहिले तर मंदिराच्या कळसावर लावलेला प्राचीन त्रिशूळ, जो हजारो वर्षांपासून स्थिर होता, तो हळूच फिरू लागला आणि त्याचे टोक थेट मंदिरातील अष्टधातूच्या पेटीवर स्थिर झाले. त्या क्षणी त्रिशूळाच्या टोकातून निघालेला नारंगी रंगाचा प्रकाश किरण पेटीच्या कुलुपावर पडला. कुलूप मोठ्या आवाजाशिवाय गळून पडले आणि पेटी उघडली. आत ठेवलेले ताडपत्राचे हस्तलिखित काललिपी स्वतःच्याच तेजाने तळपत होते. रघुनाथ अण्णांनी हात जोडून डोळे मिटले आणि त्यांच्या मुखातून अखंड श्रद्धा बाहेर पडली, जय बजरंगबली. त्यांना समजले, हा हनुमानजींचा संकेत होता. सकाळच्या 10 वाजता सूर्य उत्तम तेजात असताना रघुनाथ अण्णांनी गावातील सर्व ज्येष्ठ आणि तरुणांना मंदिरात एकत्र बोलावले. त्यांनी कंपणाऱ्या पण कणखर आवाजात काललिपी वाचायला सुरुवात केली. त्यातील प्रत्येक शब्द शक्ती आणि रहस्याने भरलेला होता. त्यात लिहिले होते की 100 वर्षांपूर्वी गावातील एका क्रोधित साधूने गावाच्या अहंकारी सरपंचाला शाप दिला होता, ज्यामुळे जीवनधारा विहीर भुईभार नावाच्या एका विशाल अभेद्य दगडाने झाकली गेली होती. हा दगड मानवी शक्तीने हलणार नव्हता. त्यासाठी तीन विशिष्ट गोष्टींचा योग जुळून यावा लागणार होता: महाशनिवारची ऊर्जा, पंचमहाभूतांची आहुती आणि hanuman चालिसेचे अखंड पठण. हस्तलिखितात विहिरीचे अचूक स्थान सांगताना गावाच्या ईशान्येकडील एका विशिष्ट वडाच्या झाडाखालील शेंदूर लावलेल्या नंदीच्या दिशेने 9 पाऊले चालल्यावर ते स्थान मिळेल असे सांगितले होते.
ग्रामस्थांच्या मनात उत्स्फूर्त उत्साह आणि आशा जागी झाली. ते लगेच शस्त्रे आणि साधने घेऊन ईशान्येकडील वडाच्या झाडाकडे निघाले. रघुनाथ अण्णा सर्वात पुढे होते. त्या ठिकाणी विशाल वडाच्या झाडाखाली एक शेंदूर लावलेली नंदीची मूर्ती होती. अण्णांनी नम्रपणे नंदीला नमस्कार केला आणि 9 पावले चालले. त्या 9 पावलांनंतर जमिनीवर एक अत्यंत मोठे काळ्या रंगाचे दगड दिसले, ज्यावर गुंतागुंतीची नक्षी कोरलेली होती. हाच तो भुईभार दगड होता. हा दगड सामान्य नव्हता. त्याला नैसर्गिक शक्तीचा आधार होता. तो दूर करण्यासाठी रघुनाथ अण्णांनी काल लिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे विहिरीच्या जागेभोवती यज्ञकुंड तयार केले. दुपारचे 2 वाजले होते. रघुनाथ अण्णांनी अग्नी प्रज्वलित केला आणि पंचमहाभूतांचे आवाहन केले. गावातील सर्व तरुण आणि वृद्ध, स्त्रिया आणि मुले एका सुरात हनुमान चालिसा म्हणायला लागले. हनुमान चालिसेचे शब्द हवेत शक्तीचे वलय निर्माण करत होते. जय बजरंगबली हा जयघोष वातावरणात कंपने निर्माण करत होता. भजन आणि प्रार्थनेच्या त्या अखंड प्रवाहात रघुनाथ अण्णांनी यज्ञात माती, पाणी, हवा, अग्नी आणि आकाश या पंचतत्वांचे प्रतीक म्हणून विशिष्ट वनस्पती आणि धान्य अर्पण केले. जसा यज्ञ पूर्ण झाला आणि शेवटचा श्लोक उच्चारला गेला, तेव्हा चमत्कार झाला. प्रचंड भुईभार दगड हळूच स्वतःच्या जागेवरून सरळ वर उचलला गेला आणि बाजूला पडला. दगडाच्या खाली 100 वर्षांनंतर जीवनधारा विहीर पूर्णपणे पाण्याने भरलेली दिसली. पाणी इतके स्वच्छ आणि शांत होते की त्यात आकाशाचे प्रतिबिंब स्पष्ट दिसत होते. गावकऱ्यांनी आनंदाच्या भरात नाचायला आणि देवाला धन्यवाद द्यायला सुरुवात केली. रघुनाथ अण्णांच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहत होते. हा महाशनिवार केवळ पाण्याच्या समस्येचे निराकरण नव्हता, तर तो श्रद्धा, इतिहास आणि एकजुटीच्या विजयाचा दिवस होता. काललिपी उलगडली, रघुनाथ अण्णांचे ज्ञान कामी आले आणि शिवनेरीचे भाग्य पुन्हा उजळले. हा दिवस नोव्हेंबर 22 गावासाठी जीवनदान ठरला आणि पुन्हा एकदा संपूर्ण शिवनेरी गावात आशेचा आणि कृतज्ञतेचा नाद घुमला. जय बजरंगबली.